शेतकरी मित्र, आपला आता सध्या असं नळ्या काढण्याचं काम चालू आहे. नळ्या काढून आपण असं वर टाकून घ्यायच्या, त्याचं कारण म्हणजे आपल्याला आता मोठी भरणी करायची ऊसाची. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाची मोठी भरणी करीत असताना आपण एक दोन गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्या गोष्टी म्हणजे जमिनीमध्ये आपला वापसा एकदम चांगल्या प्रकारे असला पाहिजे. आता ह्या काय ही जमीन जर अशी जर उरलेली असेल तर ही जमीन चांगली वापसा कंडिशनमध्ये आहे. आणि ज्यावेळेस आपलं रिव्हर्स फॉरवर्डचं रोटर आहे, ह्या रिव्हर्स फॉरवर्डच्या रोटरने पूर्ण ह्याला माती लावून घ्यायची आणि पूर्ण माती लावल्याच्या नंतर माती पण इतकी लावायची की आपल्या जे हे एक दोन कांड्या आहेत, हे बघा, ह्या सध्या आता आपल्या ऊसाला चार पाच कांड्या तयार व्हायला लागल्या, चार चार कांड्या. तर ह्याच्यातल्या ह्या दोन कांड्या तरी आपल्या बुजल्या गेल्या पाहिजे, ह्या दोन कांड्या. तर ह्या दोन कांड्या बुजण्या इतकी आपण माती लावायची. ही जे मधी पडेल जी आपली गव्हाण आहे, ही गव्हाण पण आपली बुजल्या जाईल आणि अशी एकदम चांगल्या प्रकारे माती लागेल. शेतकरी मित्रांनो, माती लावित असताना वापसा कंडिशन ह्यासाठी गरजेचं आहे की आपण ज्यावेळेस ट्रॅक्टरने ह्यानी मेहनत करतो त्यावेळेस आपल्या जमीन थापटून बसू नये. जे ओलसर जमीन जर असली तर जमीन थापटून बसती आणि चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये पाणी मुरल्या जात नाही. त्याच्यामुळं जमीन वापसा कंडिशनवर घ्या, थोडीशी ताणलेली. जर तुम्हाला बैलाने आवताने जर माती लावायची असेल तर जमीन ही वापशावरच पाहिजे, पण ट्रॅक्टरने जर लावायची असेल तर थोडंसं जरा जास्त ताणू द्या. ह्याचे दोन तीन फायदे पुन्हा एक होते तर की ज्यावेळेस आपली जमीन ताणलेली असेल त्यावेळेस आपला हे जे ऊस आहे हे जराशी लवचिकपणा येतो ह्या ऊसामध्ये आणि ट्रॅक्टरने जर थोडाफार धक्का जरी लागला तरी आपला ऊस मोडला जात नाही. तर मित्रांनो, नक्कीच अशा प्रकारे जर आपण जर ऊसाचं नियोजन केलं तर आपल्या शेतीचं उत्पन्न चांगल्या प्रकारे होऊ शकतं आहे. आणि हे तेरा डबल झिरो सात ह्या व्हरायटीचा ऊस आहे. डोळे पद्धतीने ऊसाची लागवड केली, साडेचार फुटावर ऊस आहे आणि अडीच फुटाचं आपलं रिव्हर्स फॉरवर्डचं जे रोटर आहे ह्या रोटरने आपण ह्याच्यामध्ये माती लावून घेणार आहेत. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं पेज आहे, ह्या दोन्ही पेजला फॉलो करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.